स्टार प्रवाहवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या खूप गाजतेय. या मालिकेत लग्न समारंभादरम्यान झालेल्या ट्विस्टनंतर आता काय घडणार याची उत्सुकता दररोज प्रेक्षकांना असते. आज आम्ही तुम्हाला याच मालिकेतील एका अभिनेत्रीबद्दलची खास गोष्ट सांगणार आहोत. या मालिकेत चार लोकप्रिय अभिनेत्री मुख्य भूमिकेत झळकत आहेत. त्यातली एक खलनायिका आणि बाकीच्या तिघी जणी या मुख्य भूमिकेत आहेत. यापैकी एका अभिनेत्रीचे आई वडील हे दोघेही कलाकार आहेत, ही गोष्ट फारच कमी जणांना ठाऊक आहे. या अभिनेत्रीच्या आईवडिलांनी एकत्र काम केलं असून त्यांनी अनेक लोकप्रिय नाटकं गाजवली आहेत. खास गोष्ट म्हणजे ती देखील तिच्या नवऱ्यासोबत ऑनस्क्रीन झळकली आहे. अर्थातच एव्हाना तुम्ही ओळखलं असेलच की आम्ही कोणत्या अभिनेत्रीबद्दल बोलत आहोत. ही अभिनेत्री आहे रुजुता देशमुख. अभिनेत्री रुजुता देशमुख हिचे आई वडील देखील कलाकार आहेत. ज्येष्ठ अभिनेते अविनाश देशमुख आणि स्वाती देशमुख हे रुजुताचे आई वडील. या दोघांनीही रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकातून एकत्र काम केलंय. इथं ओशाळला मृत्यू, राजा हा रयतेचा, प्रिय पप्पा या नाटकांचं त्यांनी दिग्दर्शन तसंच या नाटकामध्ये त्यांनी अभिनय देखील केला आहे. त्यामुळे साहजिकच रुजुतामध्ये देखील लहानपणापासूनच अभिनयाची आवड पाहायला मिळाली. नाटक, मालिका, चित्रपट असा त्यांचा प्रवास अभिनय क्षेत्रातला आजही सुरू आहे. तर मग तुम्हालाही लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आवडते का? यामधली कोणती अभिनेत्री तुमची लाडकी अभिनेत्री आहे हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.